तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आज आहे 1 जून, ज्यांचे बड्डेची तारीख माहिती नसते, तर आज 1 जूनला बड्डे साजरा करतात. तर भाऊला लगेच हसायला आलं.
आज बर्थडे साजरा करायचा आहे ना.
तर मम्मीचा बड्डे आपण साजरा करतोय आणि मम्मीला यातलं काही माहितीच नव्हतं भाऊचा आणि माझा.
अरे माझा बर्थडे तर होतोच, पण रुपाली नसते कधी कधी माझ्या बर्थडेला.
मग प्लॅनिंग केला भाऊने मी की आपण असा बड्डे करू, त्यात वहिनी पण सामील होत्या. तर सगळं तयार झालं, फक्त भाऊ तयार नाही झाला. आणि मस्तपैकी
त्याच्यामुळे मी असा चांगला दिसतो बिगर तयार.
असं आहे का?
मी तयार नाही होताच बरा आहे, म्हणजे माझ्या बहिणीला मी असाच आवडतो. साधा भोळा, साधा भोळा काय ती माझी आई आहे ना,
तर चला. काय? हा, तर चला, तर आपला छोटासा घरगुती बड्डे साजरा करणार आहे.
साधा भोळा माझा भाऊ.
तर मस्तपैकी आता केक कटिंग होणार आहे. आणि मम्मी त्या दिवशीची घेतलेली साडी नेसली.
हा, खास तुमच्यासाठी घातली.
मी छान दिसते छान दिसते तरी म्हणते नाही नाही, तू ना मनातून बोलतच नाही.
अरे कुठून घेतलेले जरा कमेंट आले, साडी कुठून घेतली तू?
हा,
कोणती माझी का रुपाली ताईची?
तू हा आणि पैसे कितीला घेतली साडी?
हा तर आम्ही
सगळ्यांनी म्हणजे विचारलंय.
हा, तू काय कमेंटला उत्तर नाही दिलं, कितीला घेतली काय घेतलं सांग ना तू, आहे का नाही?
तर ती हे मी साडी आणि ते
हा ना,
रुपाली ताईंनी घेतलेली. आमच्या एकच आहे दुकान इथं.
किंमत नाही सांगत, पण आपलं तुम्हाला माहिती आहे आता सध्या किती किंमत आहे या साड्यांची. पण आपलं जे ओळखीचं दुकान आहे त्याच दुकानातून घेतलेले आपलं. हमेशा आम्ही तिथूनच साड्या घेतो, कारण कापड बाजारात जाणं परवडत नाही.
नाही होत मुलीला येड्या.
तिथं जवळच्या जवळच घेतलेली आहे की नाही?
हा, आमच्या नेहमीच आहे तिथं.
हा,
आणि साड्या खूप छान असतात. आणि आणि मला आवडली ना वस्तू, मी त्याची किंमत बघत नाही, जास्त आहे का काय कमी, मी कधी तिला रिक्वेस्ट नाही करत कमी कर. लय घिसघिस घालण्यात, आवडत्या वस्तूला घिसघिस घालण्यात काही सुद्धा मजा नसते.
इकडं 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 सेलिब्रेशन करतो.
त्यामुळं जी किंमत आहे बाई तू ठरव तुला कशी द्यायची, असं माझं असतं. असं आमचं नातं आहे साड्या घेणाऱ्यांचं माझं.
तर चला आता तयारी करतो.
साडी
साडी साडी साडी.
केक एकदम मस्त आणलेला आहे बरं का,
एकदम छान. तर चला हळदी कुंकू वहिनी.
नाव बिव नाही टाकलेलं आता.
नाव नाही टाकायचं.
हा, आता व्हिडिओ मीच काढतो. ओके.
असं का नाही लिहिलं बर्थडे बर्थडे फॉर मदर?
मदर का आजी?
आजी मदर काय काय लिहायचं?
मग इंग्लिश मधून लिहायचं ना.
हा ना,
चला औक्षण नाही ना करायचं मम्मी.
औक्षण नको आहे, औक्षणचं नाही, फक्त हळदी कुंकू बस. ते प्रिशाच्या डोळ्यात जाईल.
मम्मी तू ड्रेस मध्ये
थोडंच लावा, थोडंच लावा.
काय
बंद झालं असं.
नाही, तू स्लो केलायस.
ये का मग ये. मला नाही जमत ते दोन बोटात.
तर आम्ही कापतोय केक आज बर्थडे.
काप चल प्रिशा. 1 जून बड्डे आज.
Happy birthday to you, happy birthday
To you.
Happy
birthday, dear
I mummy.
Happy birthday
to you.
ते चेरी.
चेरी का ती? हा, प्रिशाच्या प्रांजलला. आणि सांग बापू.
त्या दिवशी काही चारायलाच भेटला नाही, कारण सगळेजण होते. काही काही ना कसं आवडत नाही सारखं केकमध्ये हात घालायला, म्हणून मी लय नाही चारलं.
त्या दिवशी लाईटच नव्हती तुझ्या बड्डे दिवशी.
जरा तुमच्या दोघींना बघा.
हे क्रीम चालते ना.
अयो, क्रीम खाल्लं ह्यांनी. मम्मी, यांनी क्रीम खाल्लं.
अरे अरे, मोठं ना थोडा घ्यायचं.
मग.
जरी केलं थोडंसा थोडं.
तू भरव.
थांब बाबू, बाबू थांब.
हा सगळा आता. जर तुला खायचं नाही किती होते?
धर बाबू.
तुला खाल्लं?
मग.
हं?
हा, त्यांना बरं ना. तर तुम्ही का सगळेजण.
चल दे कापून आम्हाला.
हं? हा. बनवलेलं आहे, आता ते खायचंय आता.
बिर्याणी लय केक खाऊ नका, नाही तर बिर्याणी खाऊ नाही वाटणार बरं का वहिनी आपल्याला.
नाही, हा केक आहे ना फ्रीज मध्ये असंच ठेवा.
ए, त्याच्यात हे असतं काहीतरी काय पिळून घेतलं का ते?
हा, ते असं ते मनासारखं ना.
हा?
काय नाही होत.
तोड तोड, तू थुकते.
तूप तूप खाली खाली तूप.
अगं नरड्यात अडकलंय मम्मी तिच्या.
अरे काय ते फेकून दे.
तिने गिळून घेतलं काय ते?
हो.
एकच नंबर झाली बिर्याणी.
हा, छान झाले ना?
लय भारी झाली, मस्त बिर्याणी.
प्रांजल, खाऊन बघ. वहिनी, कशी झाली?
खायचे.
टेस्ट कर ना.
भारी झाली. मी पण खाऊन बघते.
चांगले झाले.
बोला का?
हम्म,
कसं झाली बिर्याणी?
झाले.
छान झाली.
मस्त झाले.
लय दोघीला नटू नटू बिर्याणी.
छान झाली.
अरे, मी किती दिवसात बिर्याणी बनवते लहानपणी
मस्त आहे.
ताई, आणा ना बस तुम्ही.
नको, मला मी घेते.